नमस्कार, मी भारती. तर आज आपण बनवणार आहोत तांदळाचे खिचे पापड. तर त्यासाठी मी एक जाडबुडाचं पातेलं घेतलं आहे अल्युमिनियमचं आणि त्याला पूर्ण मातीचं बूड लावून घेतलेलं आहे. आणि मातीचं बूड लावून घेतल्यानंतर स्वच्छ असं पाण्याने धुवून घेतलेलं होतं मी पातेलं. चुलीवरती पा पातेलं गरम करत ठेव करायला ठेवलं आणि त्यात मी ज्या पातेले भरून आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत त्याच पातेले भरून मी दीड पातेले पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता मी चूल बदलून घेतलेली आहे, विटांची चूल केलेली आहे, कारण विटांच्या चुलीवर खिची छान शिजली जाते म्हणून. आणि मी गोटा घेतला आहे, गोटा स्वच्छ धुवून त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण एका ताटामध्ये साहित्य काढून घेणार आहे मी. तर साहित्य मी दोन चमचे जिरे, दोन चमचे ओवा मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत, तीन चमचे पापडखार घेतलेला आहे मी, दोन चमचे म्हणजे पोहे खाण्याचा चमचा मी दोन चमचे तीळ घेतलेलं आहे, थोडासा आपला खाण्याचा सोडा पाव चमचा घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे मी एक चमचा भरून. आणि मी सोबतच तुम्हाला दिसते की ज्या पातेला भरून दीड पातेलं मी पाणी घातलं आहे त्याच पातेला भरून मी पीठही भरून ठेवलेलं आहे तांदळाचे खिचे पापड तयार करण्यासाठी. हिंग घेतला आहे मी एक चमचा आणि दोन चमचे मीठ घेणार आहे मी, कारण वाळवणीच्या पदार्थाला थोडं मीठ कमीच घालतात. आणि तेलही घेतलं आहे मी. तेल आपल्याला खिचीमध्ये मी आधीच पातेल्यात तेल टाकलेलं आहे तरीही तेल घेतलं आहे. आणि आता हे सर्व साहित्य पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात घालून घेतलेलं आहे. मी दीड पातेल्यामधून काही अजिबात पाणी काढलेलं नाही आहे. पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतर सर्व पीठ हाताने असं पूर्ण भुरभुरून घेणार आहे मी. आपल्या हाताला चटका बसणार नाही, दक्षतेने हळूवारपणे हे पीठ मी पसरवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने पसरवून दिलेलं आहे. आणि आता आपल्याला अर्ध झाकण ठेवून हे ही खिची शिजवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, खिची मी पाऊण तास शिजवून घेतलेली आहे चुलीवर असल्यामुळे. पाऊण तास खिची शिजल्यानंतर मी अर्ध पातेलं पाणी अजून गरम करून करून ठेवलेलं आहे आणि गोट्याच्या साहाय्याने आम्ही घेरून घेत आहे. बघू शकता, अजिबात उशीर न करता पटापट हे घेरून घ्यायचे आहे. आणि आपल्याला खिशी कोरडी वाटली तर थोडंसं पाणी घालून आपण अंदाज बघूनच पाणी घालून आपण खिची घेरून घ्यायची असते.
जेमतेम एक पातेलंभर पिठासाठी दोन पातेलं पाणी लागलेलं आहे आम्हाला. आणि आम्ही सर्व खिची अशा पद्धतीने ही घेरून घेतलेली आहे. खि खिचीचं प्रमाण जास्त होतं, जेमतेम दीड किलो तांदळाचं पीठ असल्यामुळे खिची घेरायलाही वेळ लागतो आणि आम्ही चुलीवर शिजवली म्हणून जास्त प्रमाणातच खिची घेतलेली होती. आणि थोड्या वेळ झाकण ठेवून वाफ दाबून घेतली खिचीची. आणि थोडी वाफ दाबल्यानंतर पाच मिनटं वाफ दाबल्यानंतर आम्हाला खिची थोडीशी घट्टसर वाटत होती म्हणून आम्ही राहिलेलं शिल्लक पाणी होतं तेही घालून पुन्हा खिची घे घेरून घेतली चुलीला, म्हणजे खालून जाळ चालूच आहे. आणि अशाच पद्धतीने सर्व खिची घेरून घेतली आम्ही. आणि घेरल्यानंतर एका प्लास्टिकच्या पिशवीला पिशवीमध्ये सर्व खिची काढून घेतलेली आहे. सर्व पातेल्यातील उलटणीच्या साहाय्याने सर्व खिचीचे पीठ आम्ही एका परातीत प्लास्टिकची पिशवी ठेवून काढून घेतलेलं आहे. आणि सैलसर मऊसर असं आपलं आपली खिची तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान अशी तयार झालेली होती खिची. एकट्याने करणे करायची असल्यास तुम्ही एक जणही करू शकता, परंतु आम्ही दोन जणी होतो म्हणून आम्ही जास्त प्रमाणात खिचीची क्वांटिटी घेतली. आणि आता खिचीच्या आम्ही छोट्या छोट्या लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. तर कागदाचे कागदावरती मशीनवरतीच आम्ही पापड तयार करून घेतले आणि सर्व पापड आम्ही प्लास्टिक कागदावर मशीनच्या सहाय्याने प्रेस करून खाटीवरती बाहेर उन्हामध्ये वाळत घालून घेतले. बघू शकतात तुम्ही, मी पापड सर्व उन्हात वाळवून घेतलेले आहेत. आणि दोन दिवस कडकडीत उन्हात वाळल्यानंतर पापड असे तयार झाले. आणि मी तुम्हाला आता तळून दाखवत आहे. गॅसवरती मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही पापड किती छान असा मस्त फुललेला आहे. खूप छान आणि चविष्ट असे तयार झालेले होते माझे तांदळाचे पापड. आणि मी तुम्हाला पापड तळूनही दाखवलेला आहे. माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा व चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.